नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम. मित्रांनो, आपल्या सोशल साईटवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, <clears throat> चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. समोरील जी बैल जोड पाहत आहे, दातावरती सहा सहा दात आहे. <clears throat> संपूर्ण शेती कामाची, मारायची तुम्हाला संपूर्ण खात्री दिली जाईल. बैलजोड विक्रीसाठी आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीची बैलजोड आहे. सरासरी 3-3.5 टनावाल्या उसाला देखील ही बैलजोड बसू शकते. आणि एका बैलाला कुण्या कायम आहेत दाताच्या, म्हणजे पक्का सहा दात आहे आणि एकाने नेमकंच दाताच्या ज्या कुण्या आहेत त्या पाडलेल्या आहेत आणि कुण्या लावलेल्या आहेत. म्हणजे सहा दात कडदात म्हणू शकता किंवा सहा सहा दात देखील म्हणू शकता. जर तुम्हाला ही बैलजोड खरेदी करायची असेल तर वरती माझा नंबर चालू आहे, कॉन्टॅक्ट करा व ही बैलजोड खरेदी करा. <clears throat> आणि मित्रांनो, बैलजोड जे आहे ते बीडपासून एक 15 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळं तालुका जिल्हा बीडच येतो या बैलजोडीचा संपूर्ण. जर खरेदी करायची असेल तरच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा बेजार करण्यासाठी, किंमत विचारण्यासाठी कोणीही फोन करू नका. माझी नम्र विनंती आहे. ज्याला कोणाला खरंच बैल पास पडले असतील त्यांनीच फोन करा व त्यांनीच चौकशी करा आणि ही बैलजोड खरेदी करा. धन्यवाद.